तर एवढं मात्र लक्षात ठेवायचं की पेशाने जरी आम्ही सर्व डॉक्टर असलो, आम्हाला फक्त रुग्णांवर उपचार करता येत नाही, तर आम्हाला सिस्टमवर सुद्धा उपचार करता येतो. इथं उपस्थित असलेले मान्यवर सर्व प्रेक्षकगण यांना मला यांना सर्वांना माझा मानाचा जय महाराष्ट्र. आज या ठिकाणी जे मराठी शाळा हे ठरवून जे बंद पाडल्या जात आहे, तर हे खरंच ठरवून बंद पाडल्या जात आहे का? तर माझं याच्यावरती उत्तर आहे हो. कारण मी पेशाने जरी एक डॉक्टर असलो तर मी पूर्वीपासून माझे अनेक आंदोलन, अनेक उपोषण हे माझे मी मुंबईमध्ये फक्त रुग्णालयांसाठी केलेले आहे आणि अनेक रुग्णालयाचा पुनर्विकास सुद्धा मी केलेला आहे. आणि त्यासोबतच आता ह्या ही जी महानगरपालिकेच्या जे शाळा आहे तो माझा सर्वात पहिला मुद्दा होता आणि हा पहिलाच मुद्दा मी टागोरनगर शाळेचा घेतला होता. कारण टागोरनगरची जी महानगरपालिकेची शाळा आहे ती इमारत धोकादायक असल्या कारणानं त्याला स्ट्रक्चरल ऑडिटिंगमध्ये धोकादायक इमारत म्हणून घोषित केलं होतं आणि त्या घोषितच्या दरम्यान त्या ठिकाणी अठराशे विद्यार्थ्यांचा हा प्रश्न होता आणि त्याच्यासोबतच त्या ठिकाणी जवळजवळ पाच ते सहा माध्यम हे त्या ठिकाणी कार्यरत होते आणि त्याच्यापैकी एक आपली मराठी माध्यम सुद्धा होतं. तरी त्या ठिकाणी जे शिक्षण अधिकारी आहे, उपशिक्षण अधिकारी आहे, एओ आहे, ऍडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर, त्यांच्याशी वारंवार त्यांच्याशी झगडे करून, वारंवार त्यांच्याशी पत्रव्यवहार करून त्यांच्या शेवटी एकच म्हणणं होतं की ही शाळा धोकादायक असली तर आम्ही इतर एकदम लांब कुठेतरी कोपऱ्यामध्ये शाळा आम्ही हे करू, त्याचं स्थलांतर करू विद्यार्थ्यांचं. परंतु त्या ठिकाणी मी असतील, माझ्यासोबत काही सामाजिक कार्यकर्ते असतील, त्यांनी एकच गोष्टीवर ते अट ठेवली होती की ही शाळा इथनं जाणार नाही आणि शाळा जर केली तर ती टागोरनगरची शाळा आहे, ही टागोरनगरची शाळा ही टागोरनगर परिसरातच राहिली पाहिजे. कारण जर ही शाळा पुन्हा लांब गेली तर विद्यार्थ्यांचा प्रवास वाढतो, आई वडिलांचा जो प्रवास खर्च विद्यार्थ्यांसाठी आहे तो देखील वाढतो, कुठेतरी विद्यार्थ्यांचं शिक्षण पण नाहीसं होतं आणि कोण विद्यार्थी लोक शाळेमध्ये जात नाही. आणि ह्याच गोष्टीसाठी वारंवार पत्रव्यवहार करून आपलं जी महा टागोरनगरची school आहे तर त्या टागोरनगरच्या school हे स्थलांतर आम्ही लोकांनी थांबवलं आणि आज ती स्थलांतर थांबवल्यानंतर आज ती धोकादायक इमारत असल्यामुळं त्यातली काही भाग आहे त्याच्यामध्ये छत्तीस डिव्हिजन्स आहे स्कूलचे, त्या स्कूल्समध्ये छत्तीस डिव्हिजन्स पैकी त्याच्यापैकी आपण तीन माध्यम हे डॉन बॉस्को school या ठिकाणी स्थलांतरित केले आहे, त्याच्यापैकी एक माध्यम हे नॅशनल school या ठिकाणी स्थलांतरित केलं आहे आणि उर्वरित जे मराठी माध्यम आहे आपलं ते हरियाली पब्लिक school हे ज्या ठिकाणी टागोरनगर परिसरातच आहे त्या ठिकाणी आपण स्थलांतरित केलं आहे. आणि ह्या गोष्टी करताना मला काही अनेक गोष्टी समजून आल्या, अनेक कारणं एओ देत आहे, कोण डेप्युटी एज्युकेशन ऑफिसर देत आहे की आमच्याकडे शिक्षकांची कमी आहे, एका शिक्षकांवर ते तीन तीन चार चार वर्गाचा लोड आहे, आम विद्यार्थी शाळेत येत नाही, पालक जे आहे ते खासगी शाळांना इंग्लिश मिडियमला प्राधान्य देत आहात, परंतु असं काही नसतं. जर तुम्ही शिक्षणाचा मराठी शाळांचा जो शिक्षण आहे तर तो शिक्षणाचा दर्जा तुम्ही हा जर वाढवला तर त्या ठिकाणी नक्कीच विद्यार्थी येतील आणि तुमच्या माझ्यासारखे जे आपण आहोत, आपण देखील पालक आहोत, पण आपण विचार करताना आपण हा का विचार करतो की आपण आपल्या विद्यार्थ्यांना इंग्लिश मीडियम मध्ये शिकवू. मी स्वतः माझं मुलं आता तीन वर्षाचे, मी स्वतः त्यांना महानगरपालिकेमध्ये आता हरियाली पब्लिक स्कूलमध्ये टाकायच्या मागे पडलोय. कारण आपली जी मराठी भाषा आहे तो आपला अभिमान आहे, ती आपली अस्मिता आहे. ते आपले येणारी जी पिढी आहे त्यांना त्या गोष्टीचा भान पाहिजे. इंग्लिश मीडियम इंग्लिश मीडियम नुसतं इंग्लिश मीडियम करत असतात, काय भेटतं त्या इंग्लिश मीडियम मधनं? आज तुम्ही बघायला गेले तर महानगरपालिकेचे जे शाळा आहेत त्याच्यामधलेच मोठे मोठे I S officer, doctors, lawyers हे चांगल्या मोठ्या एका लेवलला गेले आहे आणि त्या ठिकाणी त्यांनी महानगरपालिकेच्या शाळा सुद्धा रिप्रेझेंट केलंय. मी ज्या कॉलेजमधनं शिकलो आहे, जे माझे गुरु आहे डॉक्टर वैद्यकीय महाविद्यालयाचे, ते स्वतः एखाद्या मराठी माध्यमच्या महानगरपालिकेच्या शाळेमधनं शिकून त्या त्या लेवलला पोहोचले आहे. म्हणून आपण या ठिकाणी असं विचार नका करू की शाळा म्हणजे नुसतं म्हणजे काही लोकांना लाज पण वाटत स्पष्ट बोलायला गेलं तर की मराठी माध्यमच्या शाळेमध्ये काय पाठवणार आपण, महानगरपालिकेच्या शाळेमध्ये काय पाठवणार. अहो तो आपलं ते आपला अभिमान आहे, कारण त्याच गोष्टीसाठी संयुक्त महाराष्ट्राचा हा लढा उभा झाला होता का तर आपलं मराठी आणि महाराष्ट्राची ही अस्मिता टिकून राहिली पाहिजे. आणि त्याच्यामध्ये मराठी शाळा मराठी शाळा म्हणजे फक्त शाळा नाही तर ते ही सामाजिक सुरक्षिततेची भिंत सुद्धा आहे. आणि हे टागोरनगरची शाळा ज्यावेळेस स्थलांतरित केलं होतं, कारण त्यावेळेस मी एक निर्णय घेतला होता की माझ्या जिल्ह्यामध्ये ईशान्य मुंबईमधले जितके महानगरपालिकेचे जे हे आहेत शाळा आहे यांचं जे पुनर्वसन असेल, याचं धोकादायक इमारत घोषित केल्यानंतर त्याचा पुनर्विकास असेल, ही शाळा मी कोणत्याही बिल्डरच्या घशामध्ये जाऊ देणार नाही. आणि आज तीच परिस्थिती टागोरनगरच्या शाळेवर सुद्धा आलेली आहे की काही बिल्डर त्या ठिकाणी खाजगी प्लॅन म्हणताय किंवा खाजगी स्वतःच्या वैयक्तिक फायद्यासाठी त्या ठिकाणची जागेची मागणी करताय. परंतु आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी अडीबाजी केली, जितकेही सोशल वर्कर्स होतो आम्ही त्यांनी अडीबाजी केली. ही जागा जर घशामध्ये गेली तर एवढं मात्र लक्षात ठेवायचं की पेशेने जरी आम्ही सर्व डॉक्टर असलो, आम्हाला फक्त रुग्णांवर उपचार करता येत नाही तर आम्हाला सिस्टमवर सुद्धा उपचार करता येतो. आणि एवढं बोलून आम्ही त्या ठिकाणी बाहेर पडलो आणि ताबडतोब त्वरित ते मान्य करून जेव्हा आम्ही हे आंदोलन उभं केलं त्याच्या दोन ते तीन दिवसात टागोरनगरची शाळा ही टागोरनगर परिसरातच राहिली. आज ती शाळा भलेही वॅकंट जरी असली तरी आमचा आज पण त्या ठिकाणी दोन दोन चार चार दिवसाला ती शाळा आमच्या परिसरामध्ये असल्यामुळं त्या ठिकाणी येणं जाणं आहे. कारण आम्हाला आज ना उद्या ही गोष्टीची भीती आहेच की ही शाळा नक्कीच कोणत्या ना कोणत्या बिल्डरच्या घशामध्ये ही घातली जाणार आहे. आणि आपण सर्व आज ज्या प्रकारे मराठी शाळांच्या अस्मितेसाठी, मराठी शाळा वाचवण्यासाठी असं जसं आपण एकत्र आलो तर प्रत्येक जण ज्या ज्या विभागामध्ये राहतात त्या त्या विभागामध्ये एक मोहीम सुरू करा, एक चळवळ उभी करा की मराठी शाळा म्हणता म्हणता महानगरपालिकेच्या शाळा ह्या वाचल्याच पाहिजे. आता वेळेचं बंधन असल्यामुळे मी पण काय जास्त बोलत नाही, जे महत्वाचा मुद्दा होता ते मी मांडला आणि एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.